Hi friends, welcome back to Trendy Fashionista. दिवसभर घरी आपल्याला कम्फर्टेबल पण तितके स्टायलिश कपडे घालण्यासाठी हवे असतात. प्रत्येकजण आपल्या कम्फर्ट झोननुसार कपडे घालतात. कोणी ड्रेस घालतात, कोणी साडी नेसतात, तर कोणाला दिवसभर घरी गाऊन घालायला आवडतात. दिवसभर घालण्यासाठी सध्या गाऊनमध्ये खूप सुंदर आणि फॅन्सी ट्रेंडी पॅटर्न बघायला मिळतात आणि असे गाऊन टिपिकल न दिसता मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या बांधणी गाऊनचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल बांधणी प्रिंटेड गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. बांधणी ही एक क्लासिक प्रिंट आहे, जी थोडी पारंपरिक, थोडी ट्रेंडी दिसते. गाऊनमध्येही सध्या बांधणीची फॅशन लोकप्रिय होताना दिसून येत आहे. थोडे पारंपरिक, थोडे मॉडर्न दिसण्यासाठी तुम्ही असे फॅन्सी गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. Square neck, V neck, U neck, round नेकमध्ये या बांधणी गाऊनची व्हरायटीज पाहायला मिळतात. यामध्ये सध्या हा हाफ स्लीव्हचा पॅटर्न देखील खूप फॅशनमध्ये आहे. यामध्ये ब्लॅक, मरून, रेड असे कलर ऑप्शन देखील बघायला मिळतात. सध्या बांधणीमध्ये असे कप्तान स्टाईलचे गाऊन देखील खूपच ट्रेंडमध्ये आहेत. जर तुम्ही हेवी बॉडीच्या असाल तर तुमच्यासाठी हे गाऊन बेस्ट आहेत. यामध्ये तुमचे वजन हाईड होते आणि तुम्हाला एक ट्रेंडी आणि मॉडर्न लुक मिळतो. एम्ब्रॉयडरी नेक डिझाईनचे असे बांधणी डिझाईनचे गाऊन ही खूपच फॅशनमध्ये आहेत. असे गाऊन घातल्यानंतर रिच आणि क्लासी दिसतात. मोठमोठ्या घरातील स्त्रिया अशाच डिझाईनची गाऊन घालतात. असे गाऊन घातल्यानंतर श्रीमंत लुक दिसतो. कॉटन, रेयॉन यासारख्या हलक्या फॅब्रिकमध्ये ही गाऊन असल्याने दिवसभरासाठी आरामदायी आणि तितकेच फॅशनेबल आहेत. वर्क फ्रॉम होमच्या काळात यामुळे आरामदायी आणि स्टायलिश राहता येते. चांगले आणि आरामदायी कपडे घातल्याने आत्मविश्वास वाढतो. जर तुम्ही अजून बांधणीचे गाऊन ट्राय केला नसाल तर नक्कीच ट्राय करा. गाऊनमध्ये बांधणी प्रिंट खूपच अट्रॅक्टिव्ह दिसते. जर तुम्हाला हे बांधणी गाऊन खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लिंकला व्हिजिट देऊन तुम्हाला गाऊन हवे असतील तर तुम्ही नक्कीच ऑर्डर करू शकता. बांधणी प्रिंटेडप्रमाणे सध्या फ्लोरल प्रिंट, बाटिक प्रिंट, कमलकारी प्रिंटचे गाऊन देखील खूप फॅशनमध्ये आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.